डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नव्या कुलगुरू पदासाठी राजभवनात आयोजित केलेल्या 19 डिसेंबर रोजीच्या टॉप फायनलच्या मुलाखती स्थगित करण्यात आल्याची माहिती आहे. यासाठी राज्यपालांची प्रकृतीचे अवस्थाचे कारण दिले आहे.
विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. प्रमोद येवले यांचा कार्यकाळ 31 डिसेंबर रोजी पूर्ण होत आहे. त्यामुळे नव्या कुलगुरूपदाची निवड अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. राज्यपालांनी नेमलेल्या कुलगुरू शोध समितीने एकूण 24 उमेदवारांच्या प्राथमिक मुलाखती घेतल्यानंतर टॉप फाइव्ह नावे राज्यपालांना बंद लिफाफ्यात दिली आहे. त्यामध्ये पुणे विद्यापीठातील सांख्यिकी शास्त्राचे professor Dr. Vilas Karad, Dr. Sanjay Dagadhole, Dr. Jyoti Jadhav, Dr. Vijay Phulare आणि नागपूर येथील डॉ. राजेंद्र काकडे यांचा समावेश आहे. डॉ. काकडे हे दिल्लीतील AICTEमध्ये कार्यरत आहे. यामध्ये पाचही स्पर्धक उमेदवारांना राज्यपालांनी 19 डिसेंबर रोजी राजभवनात बोलावले होते. मात्र राज्यपाल रमेश बैस यांची प्रकृती ठीक नसल्यामुळे मुलाखती स्थगित करण्यात आल्याचा निरोप उमेदवारांना मिळाला. त्यानुसार या उमेदवारांच्या मुलाखतीसाठी लवकरात लवकर नवीन तारीख देण्यात येईल. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.